नमस्कार, मी राकेश पावरा. आज आपणा नंदुरबार जिल्हामा खूप मोठी दुर्दैवी घटना घवडी सेती. तुम मार फुचल बाल सकतला. आपणा चांदसैली घाटोमा एमी दिवाळीन सुरुवात होई गेली से, भाविक ज्या सेता च्या अस्तंबा दर्शन करता जातला. आणि मार फुचल जी तुमु गाडी देखाणे होन रही ही एरो ॲक्सिडेंट यारी चांदसैली घाटमा होयलो सेतो. आणि प्राथमिक माहितीनुसार यारी इन गाडीमा ज्या 20-22 माणहे ज्या इना पर बोठीन आवला होता, तिंद्रो अपघात होयो आणि जागा पर सहा ते सात माणहे एक्सपायर होई गेला आणि बाकी ज्या सेता च्या सिव्हिल हो रेफर करला सेता हा, ही प्राथमिक माहिती से. आणि तू बाल सकतला की ही जी गाडी सेती जी उपरलू टर्न सेतु हो ऊपर देखाणे होन रही, म्हणजे जवळजवळ 150 ते 200 मीटर अंतर परून गाडी जी सेती ची पूर्ण घाटोमा आणि नेडे आवली सेती ही. आणि नेडे आव्यानंतर काही ज्या माणहे होता, काही ज्या माणहे होता इना मायला तू बाल सकतला ऊपर जो देखाणे होन रहे, काही माणहे ज्या होता झाडो पर सुद्धा अटकीन होता. तू विचार कर सकता की कोतरक भयानक जी ॲक्सिडेंट होयलो सेतो होयो की झाडो पर सुद्धा माणहे पडीन होता आणि काही ज्या माणहे होता त्या यारी नेडा तुम बाल सकता पूर्ण रक्त भंबाड होलू यारी रोडोन परिस्थिती यारी तुम देखाणे होन रही. रोड पर पूर्ण रक्त तिंद्रा चाट्या म्हणजे दृश्य देखीनच तुम लक्षामा आवे की यू जो ॲक्सिडेंट होतो यू कोतरू खतरनाक ॲक्सिडेंट होतो. भाविक काही ज्या अस्तंबा आपू लेता जातला च्या देवदर्शन जातला च्या साहित्य सुद्धा यारी पवडी हो गाडीन आरहा ज्या सेता आरहा इनोखर रोडन साईड तुम बाल सकतला. पूर्ण भयानक होलो यो ॲक्सिडेंट होयलो सेतो हो. पूर्ण भयानक होलो जो ॲक्सिडेंट तुम देखाय होयलो. गाडी ते पूर्ण चकनाचूर होई गेली सेती. प्राथमिक माहितीनुसार ही जी गाडी सेती ही घोटाणे देखी बा नंदुरबार जिल्हा मायलो जो घोटाणो गाव सेतो तीन गाव मायली गाडी बा ए करीन कोईने होन रया माणे. ती बी Aadiwasi JanJagruti आखा हा आवाहन करतली की अस्तंबा यात्रा चालू होई गेली सेती ही आपणा ज्या पुर्या सेता हा गोल्ल्या सेता या सुरक्षित एकदी गाडीमा जायत आणि दर्शन लेयत. ज्या मोटरसायकली पर जाणार सेता तिच्या बी काळजी लेणं જોઈએ, कारण की आपणा ज्या रोड सेता रोडन अवस्था जी सेती ही जिथे तुमु माहिती से पूर्ण आणि दरवर्षी होला घटना घडता रहितला. आणि खास करून आपणा ज्या माणस सेता त्या होला इनु ज्या उघावडा ज्या गाड्या सेता इनुमा प्रवास नी करत, का की या क्षमतेपेक्षा जास्ती इनु गाड्या बटतला आणि या दुर्घटना घडतला. ते आखा आव्हान सेता की आपणी काळजी लेयत, व्यवस्थित दर्शन लेयत आणि आपणा ज्या पुऱ्या सेता जुवान्या सेता इनु बी मोटरसायकली पर जावते तर थोडा व्यवस्थित जायत बा, एरी काळजी लेजू. आपणा पाल्या बी कोईजू, ज्या भाविक जाण्या सेता तिनु जुवान्या बी कोईजू, ज्या दर्शन जाण्या सेता तिनु बी कोई आपजू काळजी लेजू. तहा लगन मी राकेश पावरा, नमस्कार.